ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गणेशवाडीत परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजींचा पुण्यस्मरण कार्यक्रम. पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त इंद्रजित देशमुख यांचे व्याख्यान. ज्ञानयोगी परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम गणेशवाडी तालुका शिरोळ येथे आयोजित करण्यात आला होता.
सद्भक्त मंडळ गणेशवाडी यांच्या वतीनं ज्ञानयोगी परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम गणेश सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या प्रांगणात पार पडला. यावेळी दीप प्रज्वलन व गोमाता पूजन करण्यात आले. तसेच प्रमुख वक्ते माजी प्रशासकीय अधिकारी इंद्रजित देशमुख यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा शेडशाळ व गणेशवाडी येथील महिला व ग्रामस्थांनी उपस्थित राहून लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.